मुजरा माझा माता जिजाऊंना, मुजरा माझा माता जिजाऊंना, जिने घडवले शूर शिवबांना. साक्षात होती ती आई भवानी, जिच्या पोटी जन्म घेतला शिवबांनी. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठ विराजमान असलेल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वर्ग मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला राजमाता जिजाऊंच्या बद्दल सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी नम्र विनंती. राजमाता जिजाऊंच्या बद्दल बोलण्याची संधी मिळाली हे सर्वांचे भाग्य आहे आणि मी स्वतःला भाग्यवान समजते की मला राजमाता जिजाऊंबद्दल बोलण्याची संधी मिळाली आणि ह्या संधीचा मी सोना केल्याशिवाय राहणार नाही. अशा या महान राजमाता जिजाऊंचा जन्म महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली झाला. लहानपणापासून जिजाऊंच्या मनात अन्यायाविरुद्धची चीड होती आणि या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी त्यांनी हातात तलवार आणि ढाल घेऊन युद्ध कौशल्य अंगीकृत केला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराय जाधव तर आईंचे नाव म्हाळसाबाई होते. आपल्या महाराष्ट्रात अनेक वर्षांपासून मुघल सत्ता ही चालून येत होती आणि दीनदुबळ्या माणसावर अत्याचार करत होती आणि आपल्या आया बहिणीच्या अब्रूवर हात घालत होती. कोण थांबवणार यांना, कोणी काही म्हणू नये, कोणी काही सांगू नये, अशी एकंदर त्यावेळीची परिस्थिती होती. परंतु यापुढे अत्याचार करण्याच्या पहिले दहा वेळा विचार केला पाहिजे असा विचार राजमाता जिजाऊंनी केला आणि एकोणावीसशे फेब्रुवारी एकोणावीसशे तीस साली माझा शिवबा जन्मला, माझा राजा जन्मला. राजा असंख्य झाले या जगती, पण कोणी न झाला शिवरायांसारखा. अभिमान ज्याचा हिंदू स्वराज्याला, एकची तो छत्रपती झाला. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता जन्मला शिवबा आणि शंभूचा खा छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.